नमस्कार, Lokpartima marathi news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वनतारासोबत बैठक. माधुरीला नांदणीला पाठवण्याची वनताराची तयारी. झेडपी, महापालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीन नसणार, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. उत्तराखंडमधील ढगफुटीत सोलापुरातील चौघांसह महाराष्ट्रातील एकावन्न पर्यटक सुरक्षित, हेल्पलाईन नंबर जारी. दादरच्या कबुतरखान्याजवळ राडा, कबुतरांना हटवण्याचा जैन समाजाचा विरोध, आंदोलक ताडपत्रे फाडून आत घुसले. पांडेचेरी चित्रपटासाठी सर्वात उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून सई ताम्हणकरला मिळणार महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषावर कारवाई, सव्वीस लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय होणार. पंतप्रधान मोदी पाच वर्षांनी प्रथमच चीनला भेट देणार, ट्रम्प यांच्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व.